में शोर है. दुसऱ्याची डुकराची हायब्रीड मैदान म्हणजे
सर.
गोप्याच्या बैलाला भाजपा जो कुत्ता है.
एक मिनिट हा. ताई, थोडं इकडे या सगळे. मिलिंदराव, इकडे या. एक एक सेकंड हा, एक एक सेकंड, एक सेकंड.
भाजपचे आमदार जेव्हापासून हे भाजप सरकार आपण बघत असाल की रोज काही ना काही अशा वाईट घटना घडतायत आणि हे वाईट बोलतात, यांना वाईट बोलायची ट्रेनिंग दिली जाते काय त्यांच्या कार्यकर्त्यांना? मला हे आश्चर्य वाटतंय. आता जवळ अडीच वर्ष आलं असेल की रोज एक नवीन भानगड निर्माण करते आणि लोक काही ना काही करतात. हे आमचे जे जयंत पाटील साहेब आहेत ते एकदम सगळ्यांनी शांत स्वभावाचा माणूस आणि आता खाते इलेक्शन डिपार्टमेंट त्यांचे वडील सुद्धा अर्थकारणामध्ये तो मिनिस्टर होते. वातावरण किती चांगले असेल याचा विचार केला पाहिजे. त्याच्याही तरच काय हे कळत नाही मला. आपली आई आपल्या आईसारखी असते आणि जयंत पाटील साहेब एक संयमी मुत्सद्दी नेता आहे. आमचे ते अध्यक्ष असतात, त्यांनी अनेक वर्ष आमची यशस्वी धर धुरा सांभाळली. अशा नेत्याला बोलल्याबद्दल गोपीचंद पडळकर जे मंगळसूत्र चोर आहे त्यांना त्याचा आम्ही पार्टीचा निषेध करतो आणि यापुढे परत जर असल्या करत असतील तर त्यांची कुठं गाडी सुद्धा आम्ही दगड तक्रार करू.
ज्याच्या जिभीला लांब झालेली
एक सेकंड ताई, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड. ती लांब जेवले कापू आपण दोन मिनिट. हा.
प- पडळकरची जीभ एवढी लांब झाली आहे, त्याला खरवस घासलं पाहिजे. खरवस म्हणजे लोणच्याचं जे मीठ असतं ना, ते चपलीनं जनावराला घासतात तसं त्याच्या जिभेला घासलं पाहिजे.
कोण तर का तुम्ही बोलताय? एक एक सेकंड हा.
बोला बोला.
हा.
बीजेपीची सत्ता असल्यापासून माणुसकी संपलेल्याचा भास सगळ्या जनतेला होत आहे. आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या अ, विरोधात जे वक्तव्य पडळकर साहेबांनी केलं, आम्ही त्यांना साहेब म्हणतो, कारण ही आमची माणुसकी आहे, आमच्या भारताची, आमच्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. विरोधकांचा जरूर विरोध करावा, पण इतक्या खालच्या थराला जाऊन ज्या या पडळकर साहेबांनी जो जयंत पाटील साहेबां साहेबांबद्दल जे वक्तव्य केलं हे अतिशय अनिंदनीय आहे आणि आम्ही त्यांचा या ठिकाणी निषेध करतो आहोत.